मलिदा मलिदा गँगचा एक मोठा सदस्य काय केलं काय केलं काय केलं तर मटका फोडला मटका कधी फोडला जातो तुम्हाला माहिती ना कधी फोडला जातो अहो जेव्हा पक्ष फुटला मी आणि काही कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांबरोबर बसलो होतो साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो बोलत होतो साहेब टी व्हीकडे बघत होते चेहऱ्यावर त्यांनी नाही दाखवलं टी व्हीकडे बघत बघत आम्ही काही प्रश्न केले त्यांनी त्याचं उत्तर दिले आणि बाहेर जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही अजिबात काळजी करू नका हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना तो आपल्याला घडवायचा आहे आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची नवीन पिढीला ताकद द्यायची आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही नाही तर जबाबदारी घेण्याच्या होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असे पवार साहेबांचे शब्द साहेब <स्याँगा> <स्याँगा> <चाहिए>? मी <स्याँगा> तुम्हाला विनंती करतो काय साहेब मी तुम्हाला विनंती करतो हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका तुम्ही आमचा जीव आहात तुम्ही आमची आत्मा आहात जे जे लोक तुम्हाला त्रास देतात जे जे मोठे नेते कितीही असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरी तरीही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खे कुटुंब तुमच्याबरोबर आहे